नमस्कार. कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे राज्यस्तरीय अधिवेशन आज नागपूर येथील जवाहर विद्यार्थी गृह येथे संपन्न होत आहे. या 45व्या राष्ट्रीय अधिवेशनात राज्यातील तमाम कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे व कर्मचारी संघटनेचे सर्व शिलेदार इथे उपस्थित झालेले आहेत. राज्यस्तरीय कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य सरचिटणीस आदरणीय सतीशजी कांबळे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि शिक्षकांवर उद्भवलेल्या समस्येबद्दल आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. 45व्या राज्यस्तरीय कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या या अधिवेशनात सर्वप्रथम मी बिनधास्त न्यूज तर्फे आपले स्वागत करतोय आणि प्रश्न एक असा आहे की संपूर्ण राज्य हे टीईटी या परीक्षेच्या अधीन संभ्रमात आहे, तर यावर शिक्षक संघटना आणि कास्ट्राईब शिक्षक संघटना खास करून काय पावले उचलणार आहे? कारण सर्वांचं आणि सर्व शिक्षकांचं याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण आज 33 आणि 30 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. अशा लोकांनाही जर टीईटी परीक्षा द्यावे लागत असेल तर पूर्वी त्यांना जे सेवेत घेतलंय त्यांच्या पात्रतेवर गदा आली आहे का? काय वाटतं तुम्हाला?
कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याचं आज 45वे अधिवेशन नागपुरामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झालेलं आहे. या अधिवेशनासाठी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे पदाधिकारी, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या अंतर्गत काम करणाऱ्या शिक्षक संघटना व सर्व इतर संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी माननीय कृष्ण इंगळे साहेब होते. याचबरोबर या ठिकाणी वन विभागाच्या पठाण मॅडम, त्याच आशा पठाण मॅडम, त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोगाचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय मेश्राम साहेब आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हे अधिवेशन संपन्न झालेलं आहे. या अधिवेशनामध्ये टीईटीच्या बाबतीत जी महाराष्ट्र शासनानं किंवा केंद्र शासनानं जो टीईटीच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणून <coughs> जी निर्णय घेतलेला आहे, या बाबतीत कास्ट्राईब शिक्षक संघटना एक पुनर्विचार याचिका, रीट याचिका दाखल करणार आहे. त्याचबरोबर पदोन्नतीचे जे आरक्षण आहे या बाबतीतलाही मुद्दा महाराष्ट्र शासनानं एका नॉमिनल रीट याचिकेच्या अनुषंगानं हे जे पदोन्नतीचं आरक्षण थांबवलेलं आहे, या बाबतीतही कास्ट्राईब कर्मचारी महासंघ आणि कास्ट्राईब शिक्षक संघटना रीट याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करून या बाबतीत शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल.
केंद्र प्रमुखांनाही टीईटी परीक्षा द्यावी लागणार आहे का?
जी आता केंद्र प्रमुख भरती होणार आहे, त्यांची जी परीक्षा, त्या व्यतिरिक्त त्यांनाही टीईटी परीक्षा द्यावी लागणार आहे.
केंद्र प्रमुखांना या ठिकाणी शासनाने म्हणजे 50% जागा परीक्षेच्या माध्यमातून सरळ सेवा भरती आणि 50% जागा प्रमोशनने या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यापैकी जे पात्र शिक्षक आहेत, जे पात्र केंद्रप्रमुख आहेत त्या पात्र पदाला त्यांची परीक्षा द्यावी लागणार आहे. ही फक्त 50% पद या परीक्षेच्या माध्यमातून भरणार आहेत. बाकी 50% पद शासन हे पदोन्नतीने भरेल.
यंदा ज्या ऑनलाईन बदल्या झालेल्या आहेत, त्या ऑनलाईन बदल्या झालेल्यापैकी काही जिल्ह्यातील शिक्षकांना नियुक्तीच्या ठिकाणी पाठवलेले आहे, परंतु काही जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अजूनही तसा पवित्रा घेतलेला नाही. तर याचं काय कारण असू शकतं?
या बाबतीत आपण ग्राम विकास विभागाला निवेदन देणार आहे. ग्राम विकास विभागाची भेट घेऊन त्यांना म्हणजे हा त्या शिक्षकावर, त्या जिल्ह्यामध्ये शिक्षकावर अन्याय आहे. काही जिल्ह्यांना कार्यमुक्त केलं जाते आणि काही जिल्ह्यातल्या शिक्षकांना कार्यमुक्त केलं जात नाही. त्या बाबतीत कास्ट्राईब शिक्षक संघटना आवाज उठवते.
महासंघाचा परिचय.
त्यांच्याबरोबर.